नमस्कार मित्रांनो, आपण आज आपल्या मोसंबीच्या प्लॉटमध्ये आहोत. सात वर्षाचा फळबाग आपण पाहू शकतो आणि ही फ्रुटिंग झालेली आहे तिला आता. तर यासाठी ठिबक सिंचन खूप महत्त्वाचे असते. आपण सोळा एम एमची प्लेन ठिबक या ठिकाणी याला टाकलेली आहे. आणि चार ड्रीप एका झाडाला खालच्या खालच्या बाजूला सोडलेले आहेत. पंधरा बाय पंधराच्या अंतरावर आपण मोसंबीची लागवड सात वर्षाआधी केलेली होती. तुम्ही पाहू शकता चाळीस टनाच्या वर उत्पन्न वार्षिक तीन एकराच्या बागेतनं आपण घेतोय सध्या. अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.